आणि सो गाईज, आज नवरात्रीचा आठवा दिवस आणि आज आमच्या गावात वेशभूषा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि वेशभूषा स्पर्धेसाठी परीक्षक देखील आलेले आहेत.
हा, ही पाटील राजेंद्र पाटीलची मुलगी नेहाल दत्ता पाटील घ्या.
असती पब्लिकचा क्राऊड.
नेहाल दत्ता कारभार.
तुझं नाव सांगायचं, तुझं नाव काय पूर्ण? त्यानंतर बघा किती घाई त्याला. मारला तुला? नवरा आहे तू? तुझं काय बनले? तू पण नवरा बनले. तू नवरा तर एकदम टकाटक दिसते. तू मारते, तू मारतो ना बायकोला? हा, तेव्हाच नाही जाऊ आतमध्ये. नाव घ्या चल मग, नवरा आहे ना तू, नाव घे. मी नाव सांगतोच, तुम्ही काय बनले ते सांगायचं. बोल बोल, तू काय बनले ते. ठीक आहे, चल बाय. स्पर्धकांनी प्रेक्षकांकडे बघून बोलत जा, माझ्याकडे नाही.
या काहीतरी तांतारा भयानक तयारी.
सर्वांसाठी. बाबू लय डेंजर दिसतंय. देवा कोण आहेस तू देवा?
तेच माहीत.
हा, लय डेंजर आहे. पाय पडा, पाय पडा सगळ्यांनी, पाय पडा, नमस्कार करा सगळ्यांनी. आदिवासींचे देवता आहे, आशीर्वाद द्या. त्या देवतांचे आशीर्वाद देण्याची हीच पद्धत आहे. म्हणजे ते असं बोलत नाही कधीच, तथास्तु वगैरे बोलत नाही, ते असंच करतात.
जिंगाल जिंगालाला
मस्त, छान छान, व्हेरी गुड. पुढे श्रेयस तुझ्या.
हा मस्त, एकदा जोरात टाळ्या त्याच्यासाठी. मस्त बोलला. आता परत जंगलात जायचंय का इथे राहायचंय? ठीक आहे सर, thank you. हे आवाज नको वाढवू.
ए इकडे रे, इकडे मागे.
पुढे आरव नामदेव हरट. छोटे मास्टरचा आवाज थोडा कमी कर.
ए वीर्या, तुम्ही दोघं एकत्र.
तुझं नाव सांग.
जखमी दिल.
आरव नामदेव हरड.
काय बनले तू?
नवरा.
कोणचा? अरे
तुझी पण ही अवस्था केली.
हा.
आवडी भयानक बायको का करायची? तू चौकशी नव्हती केली का?
पेलवान
तुझ्या कुटुंबाला चौकशी नव्हती केली? पोर कशी आहे, कुठली आहे, किती शिकले, काहीच नाही. तुझ्या गळ्यात बांधली.
कराडा चला बी लागल रे भाई.
हा, काय बनले ते सांगायचं. हा
हनुमान.
हनुमान. ऍक्टिंग करून दाखव,
मग नाचेल कसा येऊ भाई?
उडून दाखव इथून तिथपर्यंत.
जय हनुमान ज्ञान गुण सागर.
हनुमान उडतंय ना आकाशात. तू पण उड आता ते तिथपर्यंत, परीक्षकांपर्यंत जा. असा एक हात वर करायचा आणि एक पाय मागे. हा हो, बोल.
Grand entry.
मम्मीला सांगितलं का तू अशी बायको मारतो रोज? बोल ना काहीतरी.
अरे शेंडी पर.
तुला का मारलं ते सांग चल. तुला का मारलं ते सांग चल लवकर. रामदास स्वामी, रामदास स्वामी, स्वतःला नाव नाही माहित. माल कोणती?
ओ मेरी आंखें भूल भुलैया.
ठीक आहे, जय सद्गुरू.
तिकडे डायरेक्ट स्टेजवर
उद्या तिकडे बाहेर भेटू.
शर्तींच्या बैलांच्या का गुलाल गुलाल डायरेक्ट.
पुढे स्वराज Jaynath Patil. हो, एक नंबर. नाव सांग.
स्वराज Jaynath Patil.
हा, काय बनले?
छोटा पंडित.
छोटा बंडी. काय बनले? काय बनले?
छोटा पंडित.
छोटा पंडित. पंडित आहे. एखादं स्तोत्र बोलून दाखवा महाराज, श्लोक वगैरे काही. श्लोक बोला, श्लोक बोल. ओम भट स्वाहा.
हा बरोबर. ओम भट स्वाहा. चल ओम, माझ्यावर नको मारू, त्याच्यावर. छान छान बोल. Thank you, thank you बोल.
Thank you.
मस्त मस्त, टाळ्या वाजवा छान. नंतर तेजस राजेंद्र पाटील.
मला वाटलं बोलते की नाही ते.
तेजस
गाढव.
गाणं बोलणार आहे, मला गाढव बनणार आहे ना, थोडासा ऐकायचा प्रॉब्लेम आहे.
बाळा अरे मी पाण्याला जाते, लढू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घे पुन्हा येते.
करतो साईड बिझनेस पण करतो. तुला माहित आहे?
गायकांचा
तुला कसं माहित?
वीरा नाचायला गेला तुला थोड्या टायमान.
तुला माहित आहे मी कोण आहे?
तू एकटाच जिल्हा नाचा.
नाही माहित ना? शाळेत जातो का?
ए इकडे रे झारमुली
तुला कोण शिकवतात?
टीचर.
हा, मग मी कोण आहे?
झारपाला.
टीचर. आणि माझा मग साईड बिचारी मालकरी. चला मग जय जय रामकृष्ण हरी बोलून दाखव टाळा वाजवून. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, बोंबलापेक्षा तुकट भारी, जय जय राम. आर्यन ज्ञानेश्वर गुळवी.
मी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एक नंबरचा बक्षीस जिंकून आलेला आहे. धन्यवाद.
कुठली होती ती ऑलिम्पिक? कुठे होती? सोनल होती ती मॅरेथॉन. काय जिंकला? वा वा, छान, अभिनंदन, मस्त. मुलांमध्ये अजून
आजा आठवा रन कोण जाते ते सगळं आठवा रन नाही आटापले काय
चला वेशभूषा स्पर्धा आता मुलींची आपण सुरू करूया.
बायको कुठं थांब ते नाव हिचा
तत्पूर्वी कारण आपण ज्यांना देतो ते स्वतः दादा चॉकलेट खिशात टाकतात अगोदर आणि मग वाटतात.
टेन्शन मा गईल बा.
लक्षपूर्वक जरा सगळ्यांना चॉकलेट मिळाले पाहिजेत. मोठ्या कार्यकर्त्यांनी जरा प्रत्येकाला चॉकलेट द्या. तोपर्यंत आपण मुलींची स्पर्धा सुरू करू.
चला अमोल कार्यकर्ता सुरेन
त्या अगोदर एक तुम्हाला मी सांगतो की उद्या या ठिकाणी ठीक 9 वाजता सकाळी आपल्या इथे होम होणार आहे.
चॉकलेट वाटत
तर होमासाठी ज्यांना बसायचं असेल त्यांनी सकाळी 8:45.
चॉकलेट
ईशाना, मस्त. तू काय बनली आहेस? दुर्गादेवी ना? दुर्गादेवी बोल. दुर्गादेवी बोल, बोल माईक मध्ये बोल. ती झोपल का पुढे?
नाही करायला भेटला.
आज जिजाबाई बनली आहे. जिजाबाई म्हणजे एक आदर्श माता.
आज आपण सगळेजण आहोत. पुढे लाव्या नवनाथ.
जिंगाला शेठ.
तुझं नाव सांग.
हो, जिंगाला शेठ.
तुझी ब कुठे दिसते का? ब बोल. Okay, bye bye. पुढे क्रिशा मंगेश वायले.
साईबाबा बनली आहे. साईबाबा हे 19व्या आणि 20व्या शतकातील भारतीय संत होते. जय जय साईराम.
साईबाबा काय बोलायचे? सबका मालिक एक, अल्लाह भला करेगा.
लगेच तलाला जा रे.
खूप छान. बघू काय बोलते.
पाण्याला जाते. ओय, कुछ तो बोल.
माझे नाव प्रतीकी सतीश आहे. मी बनलेली आज सरस्वती.
वा, विद्येची देवता.
सरस्वती माता. आज तुमची सरस्वती माता खूप भोळ्या आहेत,
ए जिंगलेश,
फक्त हसतात.
फुल पिना बिना मरल्या ना.
बोला काय वाक्य दोन तीन.
पॅकआउट मध्ये आला जाणार. बोलला नाही तर चला घरानावरा दाबते.
ठीक आहे,
हा, घरानावरा दाबतो ना, इथं कोणता बापूच बोल तुझा.
काही शिकवलंय का घरी?
हा.
ठीक आहे, तुम्ही कुठून अवतरल्या? Thank you, धन्यवाद.
राहुल, जा आता, लोकांना हसून झाले ना, जा हसून जा ना, जा ना, जा रे.
राहुल, राहुल कुठे गेला? राहुल तुला बोलवतात.
माझं नाव आहे जुई प्रशांत शार्दूल. मी आज बनली आहे रुक्माई.
रुक्माई, ओके, काय करून दाखवा रुक्माईचं काय रोल वगैरे असं. रुक्माई कुठली म्हणजे? म्हणजे रुक्मिणीचे कपडे असे असतात का? म्हणजे असं छोटी म्हणजे ही आपली मुक्ताई बनली का?
राधा.
आपकी शादी तो हुई है? नाही झाली अजून. म्हणजे रुक्माईची झाली आहे ना असं. आपल्या यांचं पतिदेवांचं नाव विठ्ठल पंत.
बारका पंडित, ए बारका पंडित.
माझं नाव हर्षदा राजेंद्र पाटील आहे. मी आज गरबा गर्ल बनली आहे. मला गरबा खेळायचं भरपूर आवडतो.
दाखवा खेळून चला.
धन्यवाद.
मी स्वप्नात पण गरबा खेळतो.
शेवट असा असतो ना तो fast. Okay, thank you. Veda,
बाबा बेद दागिने घेतले ना त्याने.
तू कोणत्या दवाखान्यात ऍडमिट होता रे? ज्युपिटर. वेदा संदीप हरड.
माझे नाव वेदा संदीप हरड आहे. मी आज पार्वती माता बनलेली आहे. मी सर्वांना धैर्य आणि श्रद्धा आणि प्रेम शिकवत आहे. धन्यवाद.
खूप छान. पार्वती माता,
ये
तुम्ही काही गीत गाता नाही आता?
हा राग येला त्याला, पिसलल तो.
मग खाली जाता. पार्वती माता म्हणजे आपल्या भगवान शंकराची,
आता झोपल तो, आता उठले.
ते आतमध्ये आहेत तिथे बसलेले.
जा तिकडे करी यायला सांगायला ना महाकोशी कपडे.
साक्षी रमेश, राजेश का रमेश? रमेश यादव.
ए चॉकलेटच आहे
साक्षी रमेश यादव.
पिसाला. चप्पल करले का वात तू ना? हो आवरा
माझा नाव
मित्र
डुगू थांब ना बेटा.
माहित नाही. मुलींमध्ये अजून कोणी आहे?
सुरेन जा, सुरेनला उचला.
उद्याची सूचना स्टेजपर्यंत पोहोचेपर्यंत सांगतो. उद्या 9 वाजता या ठिकाणी होम होणार आहे, तर ज्यांना बसायचं असेल त्यांनी 8:45 पर्यंत मंदिरात हजर.
अरे डुगू डुगू तो सास.
कृष्ण बनले आहे.
मग काय प्लॅन आहे? म्हणजे नाचायचं वगैरे आहे का काय कसं?
जर यो कलर निघला नाही हे बाबा.
लगेच काही गरबा वगैरे खेळा थोडासा, थोडं तिकडे घे. हा बाई स्टेजवरती यायचे, नावं झालेली आहेत.
डुगू आज छोटा पंडित बनलेला आहे.
परीक्षकांना विनंती असेल आपण रिझल्ट बनवायचे. मुलींमधून आपण 1 2 3 4 नंबर काढणार आहोत आणि मुलांमधून 1 2 3 4 नंबर.
रडाला
अजून या इकडे,
रँकिंग आलेलं आहे डुगू आज. सगळा माकोला डुगू तुम्ही मला.
या मध्ये, या इकडे मध्ये या. काय नाव आहे? आराध्या.
आराध्या सचिन पवार.
हा, काय बनली? तू काय बनली आहे?
राधा.
लाधा खरंच अच्छा, देवी बनली का? विसरली विसरली. Jaynath कोणाला? हा, अवनी इकडे. तू अवनी आहे ना? मी बोललो तुला कविता बोलून दाखव. Poem poem poem.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Like a diamond in the sky, like a diamond in the sky.
हा, सगळं डँगल डँगल. आणि कुठे अँगल? अजून कोण कविता बोलते? हा ये.
हो, रडू नको बाला.
तुला कविता समजत नसेल बरोबर. Poem.
Poem. Incy Wincy Spider and clap on the one. Down in the river, as he gone out. And in the sunshine, shine a colony. Incy Wincy Spider like clap on the
मस्त मस्त. ये द्रोण, तू ये. किती पण मारू दे बायकोने, आपण मात्र खुश. बोल पोयम बोल.
सुखी सदा माणूस.
पप्पा आले का? पप्पा आले का तुझा?
नाही.
टेन्शन नका घेऊ, वापस 2-3 बायका करून देईल तुला. नाही <laughs> बोल पोयम, बोल पोयम. आणि शाळेत जातो का तू? फोकू भरले मोठा. ठीक आहे जा. स्वराज ये. डुग्गू छोटा पंडित पोयम बोल.
I look at
मस्त बोलला, जाम समजला आम्हाला. काय बोलला? तुझं नाव सांग.
Swaraj Jaynath Patil.
कुठे राहतो?
इकडे इकडे कर.
राहतो कुठे?
मरण.
घरात राहतो ना? ही बाई सगळी बिलन रतन. अरे स्वराज, तुला मोठं झालं काय बनायचंय?
मोठा झाल्यावर करतील. हो.
पेलवान. एक डाव मारून दाखव, याला पाडून दाखव. ये रे, कुस्ती घे दोघांची, चल बघू कोण जिंकतो. घेतं का कुस्ती? कुस्ती घेतं का? महाराष्ट्र केसरी बनायचं ना?
महाराष्ट्र केसरी.
हा मस्त, छान. दोन बैठका मारून दाखव यांना, सगळ्यांना बैठका मारून दाखव. हा दंड हे दाखव, बॉडी बॉडी दाखव अशी. दोन्ही हात दाखव असे मस्त. हा हा, पोज मागचा दाखव त्यांना सगळ्यांना. हे बाय म्हणजे हे बॅग दाखव, बॅग बॅग दाखव सगळ्यांना अशी. ठीक आहे, जा मस्त. अजून कोणाला यायचंय? महाराज या न्या. असू दे, असू दे. तू रडतो का कधीपासून? मम्मीने मारले तुला? हो बोलतो. मारले? मम्मीने हाकललं का त्यांच्या? नाही ना? मग रडतो का?
मी नाही घाबरत.
कोणाला घाबरत? मम्मीला आणि पप्पाला? दोघांना पण नाही घाबरत. मग कोणाला घाबरते? बायकोला घाबरते ना? नाही. लगीन तर झाले का? मग अगोदरच नाही. शाळेत जाते? कुठल्या जंगलात? हा, ती जंगलातली ती श्री चैतन्य डोंगराच्या खाली आहे ती, बरोबर. त्या दिवशी पाण्यात वाहून गेलती ना? मग तुझ्या पप्पाने होडी आणलेली लगेच ना निकेश, होडी आणलेली ना? आणि मग तुला घेऊन गेला एकट्यालाच, बाकीची पोरं सगळी वरती छतावर होती. काय बनले?
देव.
देव बनले. कोणता देव? कपिल देव, रमेश देव.
नाही.
आता कोणता देव राहिला अजून? रमेश देव, कपिल देव, अजून
रामदेव, रामदेव, गुरुदेव.
सुखदेव,
ना.
नामदेव. नामदेव बनले. काठमांडूला एक होती, दोन टाइम लादी पुसायची, पण तरी पण ताट. ती चालेल का तुला?
तिसऱ्या टायमाला काटा नेनल.
तुला काय सांगू, 15 दिवस अरे बघितलं आम्ही. 4 मजल्याची बिल्डिंग ती पुसायची, 4 मजल्याची बिल्डिंग. बघ चालेल का बघ.
5 बिल्डिंग पुसून काटा नेनल.
तुला काय टेन्शन आहे?
काट्यावर जोर.
तिचा काटा निघेल ना, तुला काय प्रॉब्लेमच नाही. चालेल ना मग? जाऊ आपण, चालले आम्ही 25 तारखेला आता नेपाळला.
मला नाही यायचं.
चल खाट मांडू तिकडे आपण.
मी बारीक पोरी आहो.
मग मी कुठे लग्नात जाऊ?
नको.
मी पण पोरे आहो, तू पण पोरे आहो. चल उभा राहू आपण दोघं जण. चल उभा राहू. बायको जोडीला बसलाच पाहिजे इथं पण. ये, यांना आमंत्रित करतोय. तसेच शिवप्रेरणा महिला मंडळाच्या अध्यक्षा निर्मला वहिनी यांनी सगळ्यांना अजून बक्षीस द्यायची आहे, पाहिजे ना? पण तुम्ही इतकं चांगलं काम केलेलं आहे, एवढी मेहनत घेतलेली आहे, तर तुम्हाला बक्षीस द्यायलाच पाहिजे. अमोल यांना सगळ्यांना थोडे मागे घ्या, थोडे मागे सारखा द्या, त्यांच्या हातात द्या. श्रीनाथ हरड यांच्याकडून हे प्रत्येक स्पर्धकाला 200 रुपयाचं रोख पारितोषिक. छान, धन्यवाद श्री, आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
तिथं.
तिथे तर शाळेचं नाव काय? नको करू असं, नको करू. मस्त दिसतं, गोड आहेस तू, खूप सुंदर आहेस. तुला गाणं बोलता येतं ना? पोयम बोलून दाखव एक. बोल बोल बोल, गाणं बोल, गाणं बोल. तो 200 रुपये भेटेल, 200 रुपये. सांग, तुझं नाव काय? रिद्धी. तुझा वाढदिवस आहे. कितवा? 6 वर्षाची झाली तू. अरे वा, तुला कसं वाटतं एवढे लोक बघून? छान वाटत. मग केक कापायचा? To you, happy birthday to you, happy birthday dear Riddhi, happy birthday to you. तुझा केक भरवा ग. ओके, एक फोटो. अरे ते रिद्धी दिसत.